धमकीला घाबरत नाही, पुन्हा टीका केल्यास व्याजासह हिशेब चुकता करेन: आमदार इद्रिस नायकवडी. गोरक्षक विरोधी भूमिका, त्यावरून आरोप प्रत्यारोपवरून आमदार इद्रिस नायकवडी यांनी मिरजेत शनिवारी पत्रकार परिषद घेऊन टीकाकारांना प्रत्युत्तर दिले. शुक्रवारी सांगलीत शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून पत्रकार परिषद घेऊन आमदार इद्रिस नायकवडी आणि आमदार सदाभाऊ खोत यांच्यावर टीका करण्यात आली होती.
तसं सदाभाऊंनी आपले विचार मांडले किंवा त्या पद्धतीने त्या चळवळीत त्यांनी भाग घेतला आणि मग त्यांच्यावर जो काही हल्ला झाला तो म्हणजे या महाराष्ट्राला शोभणारा नव्हता. आणि ज्यावेळेला अशा काही घटना घडतात त्यावेळेला इद्रिस नायकवडींना काहीतरी कार्यकर्ता म्हणून एक जाणीव असते. त्या जाणीवेतून मी आता पहिल्यांदा कार्यकर्ता होतो, आता सरकारमधला एक घटक आहे आणि त्यामुळं त्याबद्दल निश्चितपणानं आपल्याला बोलणं अपेक्षित असतं म्हणून बोललो. पण त्या बोलण्याचा विषय विपर्यास आणि त्याचं वळण तिसरीकडेच लावण्याचं काम मला काही पत्रकार परिषदा झालेल्या काही जणांच्या त्यातून दिसून आलं. तर हा विषय शेतकऱ्यांशी संबंधित आहे हे स्पष्ट आहे, परंतु त्याला वळण देऊन त्याला जातीवादी वळण किंवा एका विशिष्ट धर्म घटनेच्या संघटनेच्या विचाराशी जोडून त्याला सादर करण्याचा प्रयत्न काही जण स्वतः करीत आहेत. एक तर माझ्या पत्रकार परिषदेत आजही ऐकलं असेल, त्यावेळेलाही ऐकलं असेल आणि त्याच्या पलीकडेही ऐकलं असेल, कधीही गोवंश हत्येचा कधीही आम्ही समर्थन केलेलं नाही आहे, करतही नाही आहोत. नाही नाही न्यायालयानं जो निर्णय दिला आहे त्यानुसार प्रशासनानं आपली कार्यवाही ठेवावी यासाठी मी दक्ष असणार आहे.
कुठल्या न्यायालयात?
त्यामुळं कुठलेही आता गोरक्षक, बोगस गोरक्षक वगैरे हा काही विषय राहिला नाही. कोणालाच आता गाडी अडवता येणार नाही, कुणालाच अडवता येणार नाही. अडवली तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा न्यायालयाचे निर्देश आहेत आता, त्यामुळे तो विषय आता येणार नाही.
हायकोर्टात
तरीही तसं कुठं व्हायला लागलं तर पोलिसांना लगेच आम्ही त्या न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे पुढची कारवाई करायला लावू.
हायकोर्टात.
पत्रकार परिषदा घेऊन असं भासवण्याचा प्रयत्न करतायत की इद्रिस नायकवडी गोहत्येच्या आणि गोवंश हत्येच्या बाजून आहे किंवा ती त्यांची भूमिका आहे, असं माझी भूमिका तर मी मांडलेली आहे. ही माझी भूमिका हे कोण मांडू शकतात? मी समर्थ आहे माझी भूमिका मांडायला. आणि त्यामुळं गोवंश हत्येच्या बाबतीतली भूमिका ही स्पष्ट आहे माझी. कायद्यानं जे बंदी घेतलेली आहे ते बंदीच आहे, त्याचा उल्लंघन कोणी करत असेल तर त्याला पाठीशी घातलं जाणार नाही आणि घेणारही नाही, खपवून घेणार नाही. त्याला जोडून पुन्हा काही म्हणजे त्याला एक धर्मविशेष म्हणून त्या विषयाला जोडणं किंवा सदाभाऊंनी असं म्हटलेलं नाही माझी जिथपर्यंत माहिती आहे, मग तरी पण त्याला उचलून एका धर्मविशेषाशी जोडून की हा धार्मिक विषय आहे आणि हा जातीवादी आहे असं भासवण्याचा प्रयत्न काही जण करतायत. माझ्यासारखा एक काम कार्यकर्ता त्या ठिकाणी अल्पसंख्याक समाजातला आहे आणि तो आमदार झाला आहे म्हणून काही जणांना त्रास होत असेल कदाचित, हे त्यांच्या बोलण्यातनं जाणवत आहे मला. मग त्याला जोडून सांगायचं की खसायांची सुपारी घेतली आहे. खसायांची सुपारी आम्ही नाही घेतली, काल तुमच्या तोंडातनंच तुम्ही मान्य केले. ते कोण चौगले कोणतरी आहे, ते त्यांच्यातही दोन गट आहेत तसं मला वाटत दिसतं, काहीतरी दोन भाग आहेत त्याच्यात. तर ते चौगलेंनीच स्वतः मान्य केले की होय काही बोगस गोरक्षक आहेत, हे त्यांनी मान्य केलं ना. आणि त्यांना आम्ही हुडकू काय करू, मग आज पण काय करत होता, आज पण हुडकता आलं नाही का, आज पण कळलं नाही, दिसलं नाही का? असे बोगस गोरक्षक आहेत हे त्यांनीच मान्य केले. त्यामुळं माझ्या त्या विधानाला त्यांनीच पुष्टी दिलेली आहे. असं दाखवलं जातं की एक हिंदुत्ववाद हा एक विषय वेगळा आहे आणि हिंदुत्वाच्या विरोधात इद्रिस नायकवडी. मी स्पष्टपणाने सांगतो आणि सर्वांना माझी विनंती आहे, हे अधोरेखित करावं की कोणीही हिंदुत्ववादी असण्याबद्दल इद्रिस नायकवडींचा किंवा कुठल्याही समूहाचा विरोध असायचं कारण नाही. हिंदुत्ववाद असणं, हिंदुत्ववादीचे कार्यकर्ते असणं हेही काय चुकीचं नाही, परंतु तो हिंदुत्ववाद जो इतर धर्मियांच्याबद्दल द्वेष पसरवणारा किंवा इतर धर्मियांच्याबद्दल अनादर करणारा असेल तर निश्चितपणानं त्या बाबतीत मात्र आमचं ऑब्जेक्शन असेल. तुम्हाला वाटलं हे गैरकायदेशीर आहे, बेकायदेशीर आहे, काहीतरी चुकीचं व्हायला लागलं आहे, पोलिसांना इन्फॉर्म करा, पोलीस ते बघतील. तुम्ही अडवू शकत नाही कुणाच्या गाड्या आता. त्यामुळे इथनं पुढं हा जो काही त्रास शेतकऱ्यांना दिला जातोय तो सहन केला जाणार नाही. हनुमंत पवार आणि हे कोण चौगले वगैरे असे जे काही एलिमेंट्स आहेत यांना यांनी काही धमक्या दिल्या आणि काही झालं तरी धमक्याला भिणारा मी नाही आहे. योग्य वेळ आल्यास आणि माझं त्यांनी नाव काढायचा प्रयत्न केल्यास त्यावेळेला व्याजासकट त्यांचा विषय संपवण्याची जबाबदारी माझी आहे आणि ते मी करेन, तेवढं सामर्थ्य माझ्यात आहे.